कोकणात शेतीला पूरक अशी काळी कसदार व सुपीक जमीन, अनुकूल हवामान व पुरेसे पाणी आदींची कमतरता असल्याने शेतीचा विकास फारसा झालेला नाही. मात्र कोकणातील शेतकरी हा मेहनती व प्रयोगशील असतो. पनवेल गिरवले येथे राहणारे आत्माराम हातमोडे हे असेच एक प्रयोगशील शेतकरी आहेत. त्यांनी कोकणाच्या मातीत पूरक नसलेले झेंडूचे उत्पादन घेऊन अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली आहे. पाहूया आत्माराम हातमोडे यांची झेंडूची शेती.
कोकणामध्ये सुपीक जमीन कमी आहे, प्रतिकूल आणि विषम हवामान आहे, पाण्याची उपलब्धता अतिशय कमी आहे आणि अन्य कारणांमुळे भरघोस पीक उत्पादन होत नाही. आंबा, काजू, नारळ असे काही बागायती शेती आणि उद्योग आहेत, मात्र फुलांचे उत्पादन इथे होताना फारसं दिसत नाही. त्यासाठी आवश्यक कसदार जमीन आणि हवामान सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर आहे. असं असलं तरीही कोकणातील पनवेल येथील प्रयोगशील शेतकऱ्याने चक्क झेंडूची शेती फुलवली आहे. त्यांचं नाव आहे आत्माराम हातमोडे. आत्माराम हातमोडे हे रायगड जिल्ह्यात एक नवनवीन प्रयोग करणारे उद्योगी शेतकरी असून ते गिरवले ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत. मात्र त्यांनी शेतीचा वारसा अद्यापही जपला असून शेतीतून आर्थिक विकास साधण्याची हातोटी त्यांनी प्राप्त केली आहे. त्यांना रोटरी क्लब ऑफ पनवेल आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे आदर्श शेतकरी पुरस्कार यासारखे अनेक पुरस्कारही प्राप्त झाले आहेत. zhendu लावण्याआधी हातमोडे यांनी शेतात कारली लावली होती, त्यातही त्यांना यश आलं. एवढेच नव्हे तर त्यांची कारली थेट लंडनच्या बाजारात नावाजली गेली. त्यामुळे प्रोत्साहित होऊन हातमोडे यांनी यंदा झेंडूची यशस्वी शेती केली. हातमोडे यांनी कृषी अधिकारी यांच्या सल्ल्यानुसार आणि आपल्या कल्पकतेनुसार त्यांच्या 1 एकर जमिनीमध्ये झेंडूची फुले फुलवण्याचं ठरवलं. तुषार सिंचन पद्धती वापरून आणि योग्य खत आणि उत्तम निगा आणि परिश्रम यांच्या जोरावर आपल्या 1 एकर जमिनीमध्ये त्यांनी झेंडूची विक्रमी उत्पादन केले. त्यांच्या शिवारात लाल केशरी रंगाचे गोंडस झेंडूची फुले वाऱ्यावर डोलताना पाहून कोणालाही या प्रयोगाचं कौतुक केल्याविना राहवत नाही. पनवेल रायगड जिल्ह्यातील व्यापारी आता स्वतःहून हातमोडे यांची झेंडूची शेती पाहण्यासाठी येत असल्याने व्यापार वृद्धीही तेजीत सुरू झाली असल्याने आत्माराम हातमोडे समाधान व्यक्त करतायत. चांगल्या प्रतीचा zhendu पनवेल, वाशी यासारखे बाजारपेठ जवळ असणे, शिवाय आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासारख्या मान्यवरांचं पाठबळ आणि प्रोत्साहन यामुळे हा प्रयोग यशस्वी झाल्याचं हातमोडे यांनी आनंदाने सांगितलंय. हातमोडे यांनी केलेल्या या यशस्वी प्रयोगामुळे रायगड जिल्ह्यासह कोकणातील शेतकऱ्यांना फुलशेती करण्याचं प्रोत्साहन मिळणार आहे. यामुळे आत्माराम हातमोडे यांचे कृषी विभाग अधिकाऱ्यांकडून आणि अन्य शेतकरी वर्गातून आणि मान्यवर व्यक्तींकडून कौतुक करण्यात येत आहे.
आज मी जी झेंडूची शेती केलेली आहे याचं करण्यामागचं उद्दिष्ट असं आहे का आज जो झेंडूची आज इतकी गरज आहे आणि हे सगळं केलं घाटमाथ्यावर केलं जातं, मग आपल्या कोकणात कोणी zhendu शेती करत नाही. त्यामुळे मी एक कोकणात जाऊन एक घाटमाथ्यावर जाऊन एक अभ्यास केला का आपल्याकडे पण zhendu होऊ शकतो, याचा गेल्या वर्षी मी प्रात्यक्षिक केलं होतं. आणि त्या दृष्टीने ह्या वर्षी मी हे 1 एकर क्षेत्रावरती zhendu केलेलं आहे. हे झेंडूचा इतका उत्पन्न आज 50 रुपये मला दर मिळतो. आज माझे एक 8 दिवसाला 200-250 किलो याची झेंडूची फुलं निघतात आणि याचं मार्केटिंग पण पनवेल मार्केटला आपल्या जवळ असल्यामुळे, जवळच्या असल्यामुळे चांगलं होतं.
हा करण्यामागचा माझा हेतू आहे. आणि हे करण्यात दुसरे काय असे इतर शेतकऱ्यांनी पण ही शेती करावी, याला जास्त खर्च नाही. एकदा झाडं रोपं लावली काय एक नंतर फक्त पाणी देणं, खत व्यवस्थापन करणं, हा याच्यामुळे कमी खर्चामध्ये शेती आहे, मेहनत जास्त नाही, हा करण्याचा उद्दिष्ट आहे. आणि याचं दुसरी गोष्ट अशी करण्याची म्हणजे काय, गेल्या वर्षी मी जी कारली केली होती तर कारली माझी लंडनला गेली आणि ती लंडनला कारली गेली, त्याची मला इतकी काय मला आज जे प्रोत्साहन मिळालं ते आज त्याचे मला विशेष करून आपले आमदार साहेब प्रशांत ठाकूर यांचं मला आभार मानावं लागेल. कारण माझी कारली जरी मी जरी पिकवली असली पण त्याच्या प्रसिद्धीसाठी जे आज प्रयत्न केले त्या आमदार साहेबांमुळे माझी एवढी प्रसिद्धी झालेली आहे. आणि त्या आज मला इतका जोश म्हणजे ह्या झालेला आहे का आपण जरा भाजीपाला जर करतो आपण भाजी याच्यात शेती क्षेत्रात सुद्धा नाव आपण कमवू शकतो, हा माझा उद्दिष्ट आहे. आणि आज मी ही जी इथे zhendu शेती केलेली आहे, आज पनवेलला घाटमाथ्यावर जो zhendu येतो त्याची क्वालिटी आणि आपली ती स्थानिक जी क्वालिटी याच्यात भरपूर फरक असल्यामुळे आज तशी माझ्या झेंडूची इतकी मागणी आहे का कितीतरी व्यापारी माझ्याकडे येऊन सांगतात का आम्हाला zhendu तुमचा पाहिजे, ही क्वालिटी चांगली असल्यामुळे त्यांना पण स्वस्त दरामध्ये मिळतो आणि मला पण चांगले पैसे मिळतात. त्यामुळे आज स्वतः व्यापारीसुद्धा इथे आज इथे zhendu पाहण्यासाठी आलेले आहेत, जे खरेदी करतात ते स्वतः स्वतः इथे आलेले आहेत.
2 वर्ष झालेले आहेत फुलं घेतो आत्मोऱ्यांच्याकडून. चांगली क्वालिटी असतो, आपल्याला परवडत आहे स्वस्त्यामध्ये. आपल्याला उलट चांगली क्वालिटी लागतात, ते आपल्याला परवडतं. चांगले चांगले गिराका पण येतात.
आत्माराम हातमोडे हे गिरवले ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि आताचे विद्यमान उपसरपंच आहेत. त्यांचा आम्हाला पहिल्यापासूनचा सहवास आणि परिचय आहे. ते या विभागातील आणि पनवेल तालुक्यातील एक आदर्श शेतीनिष्ठ असे शेतकरी आहेत. आणि ह्या आमच्या ह्या शिरढोण विभागालाच नव्हे तर संपूर्ण या परिसराला आत्माराम हातमोडे यांच्याबद्दल एक अत्यंत आदर आहे. कारण अशा प्रकारची शेती करणारे शेतकरी आता या विभागात किंवा तालुक्यामध्ये सापडत नाहीत. तर अशा प्रकारे त्यांनी आता ही जी शेती केलेली आहे, झेंडूची शेती, ही या तालुक्यात तरी कुठं पाहायला मिळत नाही. आणि त्यांना याबद्दल रोटरी क्लब ऑफ पनवेल आणि रामसेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्यातर्फे आदर्श शेतकरी पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत. हा अत्यंत भूषणावा अशी ही गोष्ट आहे. आणि या हातमोडे साहेब यांच्याकडून या विभागातील शेतकऱ्यांना पण एक अत्यंत चांगल्या प्रकारची प्रेरणा आणि सहानुभूती तर मिळते आहेच, पण एक प्रेरणा आपण देखील तशा प्रकारे शेती केली तर आपण देखील या विभागाचा शेतीच्या द्वारे कायापालट करू शकतो असा एक आत्मविश्वास येथील शेतकऱ्यांना देखील प्राप्त झालेला आहे किंवा त्यांच्यात निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी या विभागाच्या तर्फे आणि या आमच्या सर्व ह्या शिक्षकांच्या तर्फे मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांची ही अशीच प्रगती शेतीच्या बाबतीत दिवसेंदिवस ही चढत जावो आणि शासनाचे अनेक पारितोषिक त्यांना प्राप्त हो ही सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.